गणपती सणादरम्यान कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी खुशखबर आहे. गणपतीत आता समुद्रामार्गे प्रवास करता येणार आहे. साडेचार तासात मालवण, विजयदुर्ग तर तीन तासात आता रत्नागिरी गाठता येणार आहे. मुंबईतील माझगावपासून मालवण, विजयदुर्ग, रत्नागिरीपर्यंत जलवाहतूक सेवा सुरू होणार आहे. हायटेक यंत्रणा असलेल्या एम टू एम या बोटींमार्फत आता कोकणात प्रवास करता येणार आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुशांत, खरं तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे गणपतीला कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी असते, मग तिकीट मिळत नाही, मग रस्त्याने जाताना उशीर होतो, ट्रॅफिक लागतं, बऱ्याच समस्या सुटतील या एका निर्णयामुळे.
अगदी बरोबर आहे विक्रांत. आपण जर बघितलं असेल तर गणपतीत मोठ्या प्रमाणात चाकरमानी जे आहेत ते कोकणात जातात. विशेषतः आपण पाहिलं असेल तर रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या ठिकाणी गणपतीसाठी मोठ्या प्रमाणात जात असतात आणि या दरम्यान अनेकदा तिकीट मिळत नाहीत, मग वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. आता या सगळ्यातून चाकरमान्यांची सुटका होणार आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आता समुद्र मार्गे जे आहे ते चाकरमान्यांना प्रवास करता येणार आहे. हायटेक यंत्रणा असलेले एम टू एम या बोटीमार्फत हा आता प्रवास करता येणार आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर आपण पाहिलं असेल तर गणपतीच्या काळात जर कोकणात जायचं असेल तर दहा तास, चौदा तास, वीस तास, कधी कधी दोन दोन दिवस जे आहेत ते जायला लागतात.
हो
त्याचं प्रमुख कारण असतं वाहतूक कोंडी. मात्र आता जर या बोटीने जर प्रवास करायचा असेल तर जवळपास साडेचार तासात मालवण असेल, विजयदुर्ग असेल या ठिकाणी तो आपल्याला पोहोचता येणार आहे. तर तीन तासात रत्नागिरीमध्ये पोहोचता येणार आहे. त्यामुळे कुठेतरी हा कोकणकरांसाठी ही खुशखबर असल्याचंच म्हटलं जात आहे. कारण आधीच तिकीट मिळत नाही, त्यात वाहतूक कोंडी, मुंबई गोवा महामार्गाची असलेली दुरवस्था, यातून आता मुंबई चाकरमान्यांची सुटका होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो
विक्रांत.
नाही, खरं आहे सुशांत, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अनेक समस्या ज्या आहेत चाकरमान्यांच्या त्या सुटणार आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.